नाही, काँग्रेस सोडायचं असं काय विशेष कारण नाही आहे. अलीकडे एक 10 वर्षामध्ये लोकांना, आमच्या कार्यकर्त्यांना त्रास होऊ लागला आणि कामं होईना झाले ते सगळं.
आणि आपण भाजपमध्ये जाणार असं बोललं जात होतं, आपणही प्रयत्न करत होता.
नाही, त्यावेळी मी 2019ला तसं चाललं होतं की भाजपमध्ये जाणार, हे करणार, ते करणार. पण मी कुठं काही जाहीर केलं नव्हतं की मी भाजपमध्ये जाणार म्हणून.
हो, शिवसेनाच का, म्हणजे शिंदे सेनाच का?
नाही, आम्ही सगळेजण म्हणले बाबा शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब त्या शब्दाला पक्क माणूस आहे. आता अक्कलकोटला तर आम्ही असताना केले, आता जे आहेत त्यांनी पण करतायत. आता आम्ही पण त्याच्या जोडीला आलो की म्हणजे अजून जोमाने काम होईल आता.
साहेब नाराज होतील किंवा असं काय मनात?
नाही, साहेबांना माहीत आहे, आमच्या अडचणी सगळ्या साहेबांना पूर्ण माहिती आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.